स्त्रियांना पुरुषाकडून अपेक्षा असतात त्या केवळ भौतिक सुखासाठी नसतात, तर त्यात भावनिक, मानसिक आणि सामाजिक पैलूंनाही तितकेच महत्त्व असते. प्रत्येक स्त्री वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून असली तरी काही मूलभूत गोष्टी असतात ज्या बहुतांश स्त्रियांना त्यांच्या जोडीदाराकडून हव्या असतात. स्त्रियांना पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरुषाने त्यांचा आदर करावा. हा आदर केवळ त्यांच्या भूमिका, विचार आणि निर्णयांसाठी नसावा, तर त्यांच्या स्वातंत्र्यासाठीही असावा. एक स्त्री केवळ पत्नी, आई आणि मुलगी नाही, तर एक स्वतंत्र व्यक्ती आहे. तिच्या मताला किंमत देणारा पुरुष तिच्या आयुष्यात एक आधारस्तंभ ठरतो. अशा नात्यात तिला सुरक्षित वाटते आणि ती त्याला संपूर्ण विश्वासाने आपले मन मोकळे करू शकते. प्रेम आणि भावनिक जिव्हाळाही तितकाच महत्त्वाचा असतो. स्त्रियांना असे जोडीदार हवे असतात जे तिच्यावर निस्वार्थ प्रेम करतील, तिच्या भावना समजून घेतील आणि वेळोवेळी आपली आपुलकी दर्शवतील. प्रेम ही केवळ भेटवस्तू देण्यापुरती मर्यादित भावना नाही, तर छोट्या छोट्या कृतीतूनही त्याचा भाव असतो. तिला वेळ देणे, तिच्या समस्या ऐकणे आणि तिला आधार वाटेल असे वागणे हे प्रेमाचे खरे लक्षण आहे. पुरुषाने तिच्या स्वप्नांचा आणि महत्त्वाकांक्षांचा आदर करावा, हेही एक महत्त्वाची अपेक्षा आहे. अनेकदा स्त्रियांना त्यांच्या जबाबदाऱ्यांमुळे किंवा सामाजिक बंधनांमुळे स्वतःची स्वप्न बाजूला ठेवावी लागतात. अशा वेळी जोडीदाराने तिला पाठिंबा द्यावा, तिच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा आणि तिला तिच्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. हे तिला खूप महत्त्वाचे वाटते. अशा वातावरणात ती अधिक आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकते. संवाद हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणत्याही नात्यात संवाद नसेल तर गैरसमज निर्माण होतात. स्त्रियांना असे पुरुष हवे असतात जे त्यांचे बोलणे शांतपणे ऐकतील, त्यांच्या भावनांचा सन्मान करतील आणि गरज पडल्यास योग्य मार्गदर्शन करतील. संवाद हा केवळ तक्रारी ऐकण्यासाठी नसतो, तर तो दोघांमधील बंध अधिक मजबूत करण्यासाठी असतो. ज्या नात्यात दोघेही मनमोकळेपणाने बोलू शकतात ते नाते अधिक सुदृढ आणि आनंदी असते. शेवटी स्त्रियांना असा जोडीदार हवा असतो जो त्यांच्या आयुष्यात केवळ कर्तव्य म्हणून नसेल, तर एक खरा मित्र आणि साथीदार म्हणून असेल. तिच्या आनंदात सहभागी होणारा, दुःखात सोबत देणारा, छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणारा आणि कोणत्याही परिस्थितीत तिला समजून घेणारा पुरुष हा स्त्रियांसाठी सर्वात अनमोल असतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.